उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule शहरातील वलवाडी शिवारात असलेल्या चावरा इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी मुलांना फीसाठी डांबून ठेवण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. हा प्रकार संबंधित पालकांना लक्षात आल्यानंतर भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अनपळकर यांनी चावरा शाळेत येऊन मुलांना डांबून ठेवण्याच्या प्रकाराबद्दल जाब विचारण्यात आला. मात्र प्रिन्सिपल फादर उपस्थित नसल्याने सुमारे 2 ते 3 तास भाजपाचे शहराध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांनी ठिय्या मांडून बसले होते. सदर घटनेचा CCTV footage द्या अशी मागणी करण्यात आली. यावेळी शिक्षण विभागाचे अधिकारी यांच्यासह पश्चिम पोलीस स्टेशनचे अधिकारी हे देखील उपस्थित होते. मुलांना फीसाठी डांबून ठेवण्याचा प्रकार निंदनीय असल्याने या ठिकाणी पालकांच्या भावना तीव्र झाल्या आहेत.
पण दिले पॅरेंट्सने आणि त्याच्या पहिले ते नाही आपल्याला माहिती ऑफिशियल प्रत्येक मुलाची जी बाकी असेल ना.
फीस किती बाकी आहे? नाही, तुम्ही लेटरमध्ये मॅडम असं लिहून दिलं का की यांना आता यापुढे शाळेमध्ये
नाही सर, आम्ही पॅरेंट्सला फोन केला आहे, तर तुम्ही येऊन आणि सर असं पण नाही सांगितलं की तुम्ही फीस भरा.
पर्सनली फोन केला?
आम्ही काय सांगितलं, तुमच्याकडनं नाही काही होत असणार तर तुम्ही फादरशी एकदा येऊन बोला. आणि बरेच पॅरेंट्स येऊन बोलून पण गेले. असं नाही की प्रत्येक पॅरेंट्सने फीस पे केली, ते येऊन बोलून पण आमच्याकडे आहे.
बरं, मला एक सांगा मॅडम, मला एक सांगा मॅडम, राहिली तुम्ही त्यांना बसवून ठेवसाल का?
सर तसं नाही ना, पण मग आता ते आमचा मुलांचा प्रश्न नाही, हे पण आमचेच मुलं आहेत सर, असं नाही आहे.
तुमचे स्वतःचे जर राहिले
पण आम्ही त्यांना काही बॅड ट्रीटमेंट दिलेलीच नाही आहे सर, तर तो विषयच येत नाही ना सर.
तुम्ही दिवस नाही म्हणजे तुम्ही ते टीचर थांबायला पाहिजे मॅडम.
आमचे आम्ही काहीच म्हणजे त्यांना अभ्यास करायला लावला ना सर, टीचर होते ना सर आमचे,
नाही, तुम्ही मला एक सांगा मॅडम, अभ्यास बुडला, लाईट नाही, फॅन नाही.
टीचिंग पण चालू होती आमचे.
आज प्रवीण भाऊंचा मला 5-5:30 वाजता फोन आला की शाळेत माझ्या मुलांना वर्गात बसू देत नाही, 16 तारखेपासून लायब्ररीमध्ये बसवतात म्हणून. तर मी ताबडतोब घरून आलो आणि आपले शिक्षणमंत्री आदरणीय दादासाहेब भुसे साहेब यांचे चिरंजीव आविष्कार दादा भुसे यांना फोन लावला की असा असा विषय. त्यांनी ताबडतोब प्रतिसाद देत एका 5 मिनिटाच्या आतच शिक्षण अधिकारी साहेबांचा मला फोन आला आणि त्यांनी कारवाईला सुरुवात केलेली आहे. निश्चित मला खात्री आहे शिक्षण मंत्री महोदय निश्चितच विद्यार्थ्यांना न्याय देतील असा मला आत्मविश्वास आहे आणि मला त्या पद्धतीने भुसे साहेबांनी शब्दसुद्धा दिलेला आहे.
कारवाई करण्याच्या केलेली आहे, या संदर्भात काही कारवाई होईल का शाळेवर?
निश्चितच मी आदरणीय आविष्कार भुसे साहेबांना मी याविषयी तक्रार केलेली आहे आणि मला खात्री आहे निश्चित ते विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देतील असा मला त्यांच्यावर विश्वास आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.